Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांनी एकत्र येत बेस्ट पतपेढींची निवडणूक लढवली होती. मात्र या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे. मनसे ठाकरे गट युतीचा एकही उमेदवार विजयी झाला नाही. या निवडणुकीत शशांक राव यांनी घवघवीत यश मिळवले. त्यांच्या पॅनलचे 14 उमेदवार निवडून आले आहेत. तसेच प्रसाद लाड, नितेश राणे आणि किरण पावसकर यांच्या सहकार समृद्धी पॅनलचे 7 उमेदवार निवडून आले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकीआधी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये उद्धव ठाकरे गटाला मोठा झटका दिला आहे. ठाकरे गटातील माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. कल्याण ग्रामीणमधून शिवसेनेत सामील झालेल्या पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो. पदाधिकारी सरपंच यांनी शिवसेनेत प्रवेश केला. ते स्वगृही आलेले आहेत. त्यांना तिथे करमत नव्हतं आणि मलाही त्यांच्या वाचून करमत नव्हतं, असं एकनाथ शिंदे म्हटले. खरं म्हणजे पदाधिकारी असेल तरी गेल्या अनेक वर्षांपासून एका कौटुंबिक नातं होतं. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात हे पदाधिकारी काम करतात. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, असं एकनाथ शिंदे म्हणाले. ठाकरे बंधूंना लिटमस टेस्टमध्ये हरवल्यानंतर शशांक राव यांचा बेस्ट पंच चर्चेचा विषय ठरला आहे. त्यापेक्षा चर्चा होत आहे ती त्यांच्या राजकीय भूमिकेची. The best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीत शशांक राव यांनी घवघवीत यश मिळवले. त्यांच्या पॅनलचे 14 शिलेदार निवडून आले. तर दुसरीकडे प्रसाद लाड, नितेश राणे आणि किरण पावसकर यांच्या सहकार समृद्धी पॅनलचे 7 उमेदवार निवडून आले. 21 जागांपैकी एकही जागा ठाकरे बंधूंना जिंकता आली नाही. या निवडणुकीत महायुतीचे पॅनल आणि शशांक राव यांच्यात थेट सामना रंगला. दोन्ही गटात शशांक राव यांनी मुसंडी मारली. राव यांच्या पॅनलचा 1946 पासूनचा वारसा आहे. देशाचे माजी संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस पासून ते शरद रावांपर्यंत अनेक दिग्गज कामगार नेत्यांनी त्यांची राजकीय मुत्सद्देगिरी दाखवली आहे. पण शशांक राव हे एक पाऊल पुढे निघाले. महाराष्ट्र सरकारमधील मंत्री नितेश राणे हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळखले जातात. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नेहमी ते आक्रमक भूमिका मांडतात. आता महाराष्ट्र सरकारमधील मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून त्यांच्याकडे एक मागणी केली आहे. भाद्रपद शुद्ध द्वितीया 25 ऑगस्ट रोजी राज्यात वराह जयंती साजरी करण्याची मागणी नितेश राणे यांनी केली आहे.
सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राजधानी मुंबईतील बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले होते, कारण दोन्ही ठाकरे पहिल्यांदाच या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र आले होते. राज आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही एकत्र आल्यामुळे यंदाची बेस्ट पतपेढीची निवडणूक चर्चेचा विषय ठरली आहे. या निवडणुकीत ठाकरे बंधू आणि महायुतीच्या पॅनलमध्ये मुख्य लढाई होईल असा अंदाज होता. मात्र हा अंदाज चुकवत शशांक राव यांच्या पॅनलचे 21 पैकी 14 जागा जिंकत बाजी मारली. महायुतीच्या सरकार समृद्धी पॅनलने 7 जागांवर विजय मिळवला, तर ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलला भोपळाही फोडता आला नाही. त्यामुळे या निकालाने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. मुंबईतील best employees cooperative credit society निवडणुकीत आश्चर्यकारक निकाल समोर आला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संयुक्त उत्कर्ष पॅनलला एकही जागा मिळवता आली नाही. या पराभवामुळे ठाकरेंच्या गटाने बेस्ट पतपेढीवरील तब्बल 9 वर्षांची सत्ता गमावली असून आगामी मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे बंधूंसाठी हा मोठा धक्का ठरला आहे. दरम्यान या निकालानंतर भाजपने सोशल मीडियाच्या माध्यमातून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. तर या निवडणुकीच्या निकालानंतर भाजप नेते आणि आमदार प्रसाद लाड यांनी ठाकरे बंधूंना डिवचलं आहे. ठाकरेंचा करेक्ट कार्यक्रम झाला आहे, असंही लाड यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. नीलाबाई रोहम या विशाल नगर येथील भगवती अपार्टमेंटमध्ये वास्तव्यास होत्या. काल दुपारी आपल्या घरात असताना परिसरात 4 ते 5 फूट पाणी साचले होते. या पाण्यात चालताना त्या अचानक घसरून पडल्या. लगेच शेजारील लोकांना याची माहिती मिळाली आणि त्यांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेतली. परिस्थिती इतकी बिकट होती की लीलाबाई यांना सरळ रुग्णालयात घेऊन जाणे शक्य नव्हते. पाण्यामुळे वाहनांची हालचाल ठप्प झाल्याने नागरिकांनी त्यांना खुर्चीत बसवून अर्धा किलोमीटर अंतरावरील पंचवटी नाक्यापर्यंत आणले. पंचवटी नाक्यावरून 108 क्रमांकाच्या अँब्युलन्सद्वारे त्यांना वसईतील गोल्डन पार्क हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते जो चोर आहेत, कुठल्याही काँग्रेस आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला त्रास दिला तर त्यांना माझे नाव सांगा, मी तुमच्यासोबत आहे, त्यामुळे कोणालाच घाबरायचे काम नाही. शिवसेना आणि काँग्रेस नेते चोर आहेत असे विधान माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले होते. आता यावरून माजी मंत्री आणि काँग्रेस नेते के.सी. पडवी यांनी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत त्यांच्यावर सडकून टीका केली आहे. डॉक्टर गावित हे सर्वात भ्रष्ट माणूस असल्याचे त्यांनी म्हटले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.